ही दिवाळी आपणा सर्वांना आनंदाची आणि गोड जावे. आपल्या कुटुंबाला सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आपण दरवर्षीच हा कार्यक्रम घेतो आणि याच पद्धतीने उपस्थिती आपल्या सर्वांची असते. आपण सर्वजण इथे येता, दोन शब्द आपले एकमेकाशी संवाद होतो, अडीअडचणी कळतात शेतकऱ्यांच्या बँकेसंदर्भातल्या आणि आपण काय नवीन करतोय थोडंसं आम्हालाही बोलण्याची संधी मिळते. तर मला इथं आज सांगायला आवडेल की आपण आतापर्यंत 3500 टन प्रतिदिन या क्षमतेनं गाळप करत होतो, तर यावर्षी आपण ती क्षमता 5000ला नेली. आणि 5000 क्रशिंग केल्यामुळे काय झालं की जे आपलं सतत जो टोळ्या कमी किंवा यंत्रणा कमी ही जी तक्रार होती, तर ती तक्रार आता तशी राहणार नाही, कारण आपल्या आता टोळ्या जवळजवळ 2000 टनाच्या टोळ्या यंत्रणा वाढणार आहे. आता पूर्वी कसं होतं की जेवढा आपल्या बैलगाडीमधनं ऊस आपण आणू शकतोय, म्हणजे बैलगाडी संख्या आणि डम्पिंग ट्रॅक्टरची संख्या ती तेवढीच ठेवलेली आहे आणि मोठ्या वाहनांची संख्या वाढलेली आहे. त्यामुळे काय होतं की जे 15 किलोमीटरच्या बाहेरचा जो ऊस आहे तो 2000 टन एक्सेस आणू शकतोय आपण. म्हणजे आता बैलगाडी एक क्षेत्रात आम्हाला यंत्रणा वाढवायची आवश्यकता नाही. त्याचा अर्थ काय आहे की कुरुल, कातेवाडी, इकडची जे सय्यद विरोडे किंवा आपले हे औंढी वगैरे ही जी गावं आहेत, अशी जी बैलगाडीच्या बाहेरची गावं, आता तिथली यंत्रणा आपली वाढवू शकतो आपण. त्यामुळे तुमचा शेतकऱ्यांचा जो टोळी यंत्रणा मिळत नाही हा जो इश्यू आहे तो आता माझ्या माहितीप्रमाणे तर आता सॉल्व्ह होईल. परंतु त्यानंतर सुद्धा म्हणजे समजा आता कुरुल गाव आहे तर आपल्याकडे समजा ह्या बैलगाडीनंतरची गावं समजा एक 30 गावं अजून वाढत आहेत आपली, तर तिथं कसं होतं की 60 टोळ्या आहेत, म्हणजे दोन दोन टोळ्या आपण एका एका गावाला वाढवू शकतो. असं नाही की बाबा कुरुलाच 10 टोळ्या एकदम देता येतील किंवा कातेवाडीला 5 देता येतील, असं नाही होणार. त्यामुळं तुमच्या सर्वांना सहकार्य असं ठेवावं लागेल. 3 वर्षात तुम्ही पाहिलं असेल ऊसाचा दर आपण गडबड करत नाही भाऊ, काय आपण कधीच गडबड करत नाही. तुम्ही बघा गेल्या वर्षी सुद्धा आपण 2800 दिलाय आणि आपल्यापासून खालच्या सगळ्या कारखान्यांचा दर 2750, सगळ्यांचं 2750 आणि आपण 2800 दिलाय. त्यामुळे आताही आपण काय गडबड करायची नाही, सगळ्यांचं होऊ द्या, कोण काय म्हणते कोण कसं म्हणते बघूया आणि मग आपलं आपलं उच्चांकच असणार आहे, त्यात काय नो डाऊट आहे. काही शंका घ्यायची बी कारण नाही बाबा आणि विचारायचं बी कारण नाही. तुम्ही प्रश्नच कसा काय विचारला, समोरच्यानं कोणीच विचारला नाही. परिवार आहे, भीमा परिवार पण आहे, सगळेच आहोत आपण. तर यामध्ये आपण सर्वांनी सजेशन करावं आणि सूचना कराव्या, त्या पद्धतीने आपण भूमिका घेऊया.
परिवार पण आहे.
की जकराया परिवार म्हणून आपल्याला जकराया शुगर माहीत आहे, मल्टीस्टेट माहीत आहे, परंतु आपण एक NK multiple nutrient म्हणून एक फार्मास्युटिकलचं एक युनिट चालू केलेलं आहे. खरं तर ते क्रांतिकारी आहे, कारण त्यामध्ये जे आपण आता ही जे औषध गोळ्या बनतात त्याच्यासाठी लागणारं रॉ मटेरियल हे वर्ल्ड क्लास जागतिक पातळीवर चालणारी क्षमता असलेलं आणि त्या क्वालिटी असलेलं प्रोडक्शन युनिट आपण केलेलं आहे.
हो.
आणि मला सांगायला आनंद वाटतो की मला वाटतं आपल्या कुरुलमधले कमीत कमी कुरुल आणि परिसरातले एक 10-20 मुलं आपल्याकडे त्या युनिटमध्ये कामाला आहेत. म्हणजे आपल्या बाजूच्याच 15-20 गावातली सगळी मुलं त्या ठिकाणी आहेत. आणि माझा असा विश्वास आहे की भविष्यात येणाऱ्या 4-5 वर्षामध्ये आपण जे काही त्यामध्ये 40-50 प्रोडक्ट करूया तर ते अशाच पद्धतीनं जागतिक पातळीवर चालणारे असतील. आणि एक खूप मोठं स्वप्न आपण ते पाहिलेलं आहे की आपल्या भागातल्या मुलांनी, गोरगरिबांनी आपल्या आईवडिलाजवळ थांबून नोकरी करावी.
बरोबर.
का पुण्याला, मुंबईला, हैदराबादला जायचं, तिथं कुठंतरी 10-15 हजाराच्या खोलीत राहायचं, जेवायच्या अपदा करून घ्यायची, त्यापेक्षा घरी राहून, शेतात राहून, आईवडिलांसोबत राहून.
म्हातारपणी वगैरे आई वडिलांची सेवा बी करता येते ना, तिथंच असल्यामुळं सेवा करता येते.
आज माझ्याकडे तुमचा तो लांडे मुलगा आहे ना, तो खास आईवडिलांची सेवा करायसाठी इथं थांबलाय. 15 वर्ष झालं माझ्याकडे आहे तो. मी तो IT engineer आहे. मी त्याला विचारलं सुद्धा, तू एवढी मोठी पगारी नोकरी सोडून का थांबलायस बाबा? नाही म्हणलं, मला वडिलांची सेवा करायची. म्हणजे हा जो विचार आहे ना, हा खरोखर म्हणजे खूप मला त्याने प्रेरणा दिली की म्हणजे हा विचार मुलांच्या मनात आहे, परंतु तशी संधी मिळत नाही त्यांना.
मिळत नाही, बरोबर.
जाऊया. मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.